हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
मोठी बातमी हाती येत आहे. नांदेड जिल्ह्याच्या माहूर किनवट मार्गावर गोंडवडसाजवळ एका उभ्या टिप्परला, नादुरुस्त असलेल्या उभ्या टिप्परला दुचाकीची धडक लागून एक जण जागीच ठार झाला असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची मोठी माहिती आपल्या समोर येत आहे. घटनास्थळी सिंदखेड पोलीस ठाण्याचे फौजदार सुशांत किनगे व त्यांचा फौजफाटा दाखल झाला असून मोठी गर्दी इथं पाहावयास मिळत आहे आणि जो जखमी झाला होता त्या व्यक्तीला ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने माहूरकडे नेण्यात आले आहे. लाईट झाले, लाईट झालं.
साथ में थे. तू बसणार भाई इधर देखो, खाली बसून जा ना. इधर इधर देखो, इधर ऊपर.
दुकानात.
दातोडी फोन लगाय क्या?
काय नाव आहे तुमचं?
हो पाटील, नाव काय आहे तुमचं? नाव काय?
मला संतोष पेटकुले.
संतोष पेटकुले.
कुठून यायला तुम्ही?
हा.
कुठे गेलते?
मी आदिलाबाद काम करतो.
आता कुठं चालले होते?
आता गावाकडे चालतो.
कुठं चालले गाव?
गावाकडे जातो.
दातोडीच्या. त्याचं नाव काय जे म,
त्याचं नाव काय आहे साथीदारचा तुमचा?
ते मामाचे पोर आहे.
हो, नाव काय आहे नाव?
इस- विष्णू.
हा, विष्णू
शंकर मंदिर.
कुठचे आहे ते?
तरोडा.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.